सत्या मंजूचा होणार का Divorce? सत्याने पुन्हा दिली मंजूला प्रेमाची कबुली. तर मंजूच्या हातात आहे सत्या आणि मंजूच्या नात्याचं भविष्य. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेचा येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि धमाकेदार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सत्या आणि मंजूच्या फायनली Divorceचा अवधी संपलेला आहे आणि आता त्या दोघांचा घटस्फोट होणार आहे. त्यासाठी दोघांनाही कोर्टात जावं लागतंय. त्याच वेळी सत्या वेळ बघताच मंजूला जवळ करतो आणि तिला म्हणतो की वाघमारे, कधीच तुमचं माझ्यावर प्रेम नाही का झालं, आपण का वेगळे होतोय? यावर मंजू त्याला काहीच उत्तर देत नाही. दोघंही कोर्टात जाऊन थांबतात. तिथेही सत्याने बोललेले शब्द मंजूला आठवत आहेत. तो आधीच मंजूला म्हणतो की आपल्या एका सहीने आपलं आयुष्यभराचं नातं तुटेल आणि आपण वेगळे होऊ, कायमचे आपले रस्ते वेगळे होतील म्हणून. पण इथे कोर्टामध्ये सगळे जमलेले आहेत. सत्या मंजूला आता Divorceचे पेपर्स सुद्धा दिले गेलेत, ज्यावर त्या दोघांना साईन करायचे आहे आणि कायमचं वेगळं होण्याचा निर्णय घ्यायचा आहे. त्याआधी सत्या म्हणतोय की वाघमारे, आपली एक साईन आपल्याला कायमचं वेगळं करेल, त्यामुळे आता आपल्या या नात्याचं भविष्य तुमच्या हातात आहे. तर सत्या आणि मंजू खूपच इमोशनल झालेले आहेत. दोघं आता Divorce घेण्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू ही सही करणार का आणि कायमची सत्यापासून दूर जाणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.